हाय फ्रेंड्स, तर मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे खोकल्यासाठी काढा बनवून दाखवणार आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही असं असं जाड असं बनवायचं आहे. तर मी बनवलेलं आहे तसं तुम्ही बनवून बघा फ्रेंड्स, खूप सुंदर बनतो आणि लहान मुलांनापासून मोठ्यांपर्यंत हा काढा पिलं तरी लगेच बरं वाटतं. आणि घसा तुमचा जर खवखवत असेल तर तुम्हाला लगेच त्याचा लगेचच कळणार रिझल्ट. तर पाहूयात आपण रेसिपीला सुरुवात करूया, कसं बनवायचं काढा ते पाहूयात. तर फ्रेंड्स, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ना मी तुम्हाला अचूक प्रमाण सांगणार आहे सगळं काय घ्यायचं आहे. तर हे काळी मिरी पावडर आहे, साधारणतः अर्धा चमचा. 1 चमचा मी सुंठ पावडर घेतली आहे, वेलची पावडर घेतली आहे म्हणजे अर्ध्यापेक्षा पण कमी, आणि मीठ घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, कोणी अजवाईन सांगतात तर ते मी ओवा घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे एवढ्या प्रमाणात बघा एवढं गूळ घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. तर हे सगळं आपल्याला, तुम्हाला खोकला झाला असेल आणि एकदम असं दाढ झालं असेल, छातीमध्ये तुमच्या कफ झाले असतील तर तुम्हाला त्यासाठी काढा कसा बनवायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर पुढे पुढे आपण मी तुम्हाला काय काय सांगणारच आहे, कसं काय सांगणार आहे, कसे प्रमाण घ्यायचे तेही सांगणार आहे. तर आपण पाहूया. तर आपण गॅस ऑन करूया. आता गॅस ऑन केल्यानंतर आपल्याला हे बघा एवढं साधारण पाणी पाहिजे, अर्धी वाटी एवढं पाणी टाकून आपल्याला घ्यायचे. पाणी चांगलं बॉईल होऊ द्यायचे. गरम पाणी झालं ना तर गरम झाल्यानंतर आपल्याला काय टाकायचे ते पुढे मी सांगणारच आहे तुम्हाला सगळं. पाणी बॉईल झालेलं आहे, आता आपण थोडंसं गूळ टाकून घेऊया. बघा गूळ एवढं घ्यायचं आहे. गूळ चांगलं मेल्ट होईपर्यंत आपल्याला गूळ मेल्ट होऊ द्यायचं आहे. बघा गूळ आपलं मेल्ट होत आलेला आहे. बघा मेल्ट होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. तर तुम्हाला खोकला झाला असेल आणि एकदम कफ असे जाड असतील ना तर असे 2 दिवसात मोकळे होतील कफ, असं तुम्हाला मी काढा बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघाल म्हणजेच तुम्हाला कळेल की किती प्रमाणात घ्यायचं आहे काय ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर आपण पुढे पाहूया. सगळं घाई करू नका तुम्ही, तुम्हाला सगळं सांगणार आहे, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तर तुम्हाला कळेल की कसं घ्यायचं आहे, किती प्रमाणात घ्यायचं आहे, कधी घ्यायचं आहे, हेही तुम्हाला सगळं कळणार आहे. त्यामुळे तुम्ही Video शेवटपर्यंत बघा. बघा आता गूळ मेल्ट होत आलेलं आहे आपलं. पूर्ण विरघळल्याशिवाय, मेल्ट झाल्याशिवाय ना आपल्याला पुढचं साहित्य टाकायचं नाहीये. तर तुम्ही पाहू शकता गूळ आपलं मेल्ट झालेलं आहे. तर आपण आता सुंठ पावडर टाकून घेऊया. सुंठ पावडर टाकायची आहे, काळी मिर्च पावडर टाकायची आहे, वेलची पूड, ओवा, हळद आणि मीठ असं सगळं टाकून घ्यायचं आहे आणि ढवळून घ्यायचं आहे सगळं. आणि गॅस ना मीडियम आचेवर ठेवायचे, मीडियम नाही स्लो फ्लेमवर ठेवलं तरी सुद्धा चालेल. जोपर्यंत हा काढा ना जाड होत नाहीये आपल्याला तोपर्यंत असं ढवळत राहायचं आहे. आता कसं आहे ना, क्लायमेट चेंज होत राहतं, कधी पाऊस पडतो, कधी गरम होतोय, त्यामुळे लहान मुलांपासून आपल्याला सुद्धा सर्दी, खोकला हे प्रकार चालू होतात. मग म्हटलं तर खोकला झालेला आहे वीरला, वीर म्हणतोय मम्मा मला खोकला झालेला आहे तर तू काढा बनवशील का? म्हटलं हो बनवेन ना. तर म्हटलं तुम्हालाही दाखवते काढा कसा बनवायचं. आणि चांगलं 3-4 दिवस चांगलं राहतं हे, त्याच्यामुळे हा काढा ना मस्त असं बनवायचं लहान मुलांसाठी एकदम चांगला आहे. आणि किती प्रमाणात द्यायचं तुम्हाला मी सांगतेच पुढे. जोपर्यंत हा जाड होत नाही ना तोपर्यंत असं ढवळत राहायचं आहे आपल्याला. मीडियम आचेवर ठेवायचं आहे किंवा स्लो फ्लेमवर एकदम ठेवलं तरी सुद्धा चालेल. असं ढवळत राहायचं आहे. छान असं हे पूर्ण असं जाड होईपर्यंत आपल्याला ढवळायचं आहे. तर घरी तुमच्या कोणी वृद्ध असतील, आजी आजोबा आपले, तर नेहमी आपल्याला असं सांगत असतात की हा काढा पिल्याने तुम्हाला लगेच बरं वाटेल. पूर्वी कसं काढाच बनवायचे आणि काढा घेऊनच खोकला कमी व्हायचा. पूर्वी डॉक्टर वगैरे एवढं नव्हतं. आता आपण थोडंसं खोकला सर्दी झाली की लगेच डॉक्टरांकडे जातो सर्दी खोकल्यांच्या गोळ्या वगैरे घेण्यासाठी. पण आता हल्ली तर असंच चाललंय, पण काढा कोणी असं घेत नाही.
पण तुम्ही काढा घ्या. आजी आजोबा, आजीचा बटवा असं पूर्वी यायचं, आजीबाईचा बटवा तुम्ही ऐकलं असेल. मी तर नेहमीच वाचायची, पेपरात यायचं ना त्यावेळेस तर नेहमी वाचायची आजीबाईचा बटवा. तर तुम्ही तुमच्यापैकी कोणी आजीबाईचा बटवा अजूनही ती परंपरा चालवत असेल, त्यामध्ये काढे असे विविध प्रकार आहेत, त्यामध्ये कशासाठी कुठल्या आजारासाठी कुठला काढा यूज करायचे हे सगळं आहे. तर ह्या गोष्टी आता सध्या तरी सगळे लोक कसं लगेच खोकला सर्दी झाली की डॉक्टरांकडे जातात. तर आपण हा काढा एकदा पिऊन बघा, 2 दिवसात असा खोकला कमी होतो. तुम्ही नक्की करून बघा फ्रेंड्स. तुम्ही म्हणतील की किती सुंदर हा काढा आहे आणि किती कसं घ्यायचं तुम्हाला सांगतेच मी पुढे. Video शेवटपर्यंत बघणार तेव्हाच तुम्हाला ते कळणार की काढा कधी घ्यायचा आहे, कुठल्या टायमाला घ्यायचं आहे, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा आता आपलं थोडंसं असं जाड होत आले, पाहू शकाल तुम्ही. बघा किती छान झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. एवढं जाड झालं पाहिजे, एवढं थिकनेस आलं पाहिजे. बघा आता गॅस आपण बंद करूया आणि बाउलमध्ये घेऊया आणि तुम्हाला सांगतेच मी पुढे कसं घ्यायचं आहे. बघा तर एवढी थिकनेस येईपर्यंत आपल्याला करायचंय. पाहू शकाल तुम्ही किती असं जाड आहे. आणि कसं घ्यायचं आहे ना, तर आपल्याला गरम पाण्यासोबत सकाळी आणि संध्याकाळी अर्धा चमचा घ्यायचा आहे. असं 4 दिवस हा आपल्याला 4 दिवसासाठी तुम्ही एवढं या प्रमाणात करू शकता. तुम्ही म्हणाल कधी सांगणार कधी सांगणार, तर तुम्हाला म्हटलं सांगते आता. तर बघा किती छान असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल किती सुंदर असं काढा बनवलेला आहे. तर नक्की तुम्ही जर खोकला झाला, सर्दी, तर तुम्ही नक्की करून बघा फ्रेंड्स. तर तुम्हाला ही Video आवडल्यास Like करा, शेअर करा, Subscribe करा. आणि अजून कोणी Subscribe केलं नसेल तर करून घ्या. असेच तुम्हाला नवीन नवीन Video पाहण्यासाठी Video तुम्हाला नवीन नवीन छान छान अशा Video येणार आहेत पुढेही. सांगा कशी झाली होती रेसिपी आणि तुम्हाला जर सुंदर असं काढा तयार झालेला आहे. पूर्वी कसं ना आजी आपल्याला, आजी ज्यांच्या आजी असतात ते अजूनही आपल्याला सजेस्ट करत असतात की हा काढा पिल्याने लगेच तुला बरं वाटेल. तसं काढा घरचंच असं करून प्यायची. तर कशी वाटली Video तर नक्की कमेंट्स मला करा आणि सांगा. Till then bye bye.